मालेगावच्या डोंगराळे गावातील तीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करणाऱ्या आरोपीविरुद्ध संतापलेला हा जनसमुदाय. या चिमुकलीच्या शरीराचे लचके तोडून नंतर तिच्या डोक्यामध्ये दगड घालून निर्दयपणे तिची हत्या केली. याच राक्षसी वृत्तीच्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याचा एन्काउंटर व्हावा आणि पीडितेला आणि तिच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी आता सगळ्या स्तरावरून होत आहे. सोळा सप्टेंबरला अंगणात खेळण्यासाठी गेलेल्या या तीन वर्षीय मुलीला vijaykhairnar या चोवीस वर्षाच्या आरोपीनं चॉकलेटचं आमिष दाखवून तिला उचलून स्वतःच्या घरी घेऊन गेला आणि तिच्यावरती अत्याचार केला आणि तिची निर्दयीपणे हत्या केली. तिचा मृतदेह कोणाला ओळखता सुद्धा येणार नाही अशा पद्धतीने त्याने तो दगडाने ठेचून काढला आणि तो मृतदेह गावातल्या मोबाईल टॉवर जवळ फेकून दिला. हा धक्कादायक प्रकार मालेगावपासून तीस किलोमीटर अंतराच्या डोंगराळे गावात झाला. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अख्खं गाव या चिमुकलीचा शोध घेत होतं तेव्हा तो नराधम सुद्धा दिखावा करत जसं काही झालंच नाही अशा पद्धतीने त्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होता, कारण तो त्या मुलीच्या घराशेजारीच काही अंतरावरती राहायचा. असं समजतंय की विजय आणि चिमुकलीच्या वडिलांचं महिनाभरापूर्वीच भांडण झालं होतं आणि याच भांडणाचा राग त्या विजयच्या डोक्यामध्ये होता. याच रागातून त्याने रविवारी जेव्हा ही मुलगी अंगणामध्ये खेळत होती तेव्हा त्याला दिसली आणि तेव्हा बापावरच्या रागाची शिकार त्या मुलीला बनवलं आणि त्या मुलीला मोबाईल टॉवरकडे घेऊन जाताना एका महिलेने बघितलं होतं आणि याच मुद्द्यावरून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्या झालेल्या चौकशीतून त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणाने संतापाची लाट उसळली आहे. त्याला फाशी द्या किंवा जनतेच्या हातामध्ये द्या, त्याचा निकाल आम्ही लावतो अशी मागणी आता आंदोलक करतायत. आरोपी vijaykhairnar याला मालेगावच्या अप्पर जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार होतं, पण आरोपीला कोर्टात हजर करण्याची माहिती मिळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आरोपीला न्यायालयामध्ये हजर करावं लागलं. कोर्टाने त्याला सुरुवातीला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तसंच जरांगे पाटलांनी देखील या पीडित कुटुंबाची भेट घेतली. यावेळी पीडित मुलीचे वडील जरांगे पाटलांच्या समोर अक्षरशः हतबल होऊन ढसाढसा रडत होते. याच दरम्यान पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यातील मालेगावात चिमुकलीवरती अत्याचार आणि हत्या प्रकरणी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मालेगावकरांनी आज कडकडीत बंद पाळला होता. फक्त मालेगावच नाही तर आसपासच्या बऱ्याच गावकऱ्यांनी किंवा आंदोलकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. पण कुणकुण लागली होती की आरोपी विजयला कोर्टामध्ये आणणार आहे. यानंतर लगेच मालेगाव कोर्टाच्या परिसरात मोर्चेकरांनी मोठी गर्दी केली. अनेकांनी कोर्टाच्या बाहेर रस्ता रोको केला. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी होऊ लागली. याच दरम्यान आंदोलन आक्रमक झाले आणि गेट तोडून थेट कोर्टाच्या आत शिरले.
आरोपीला फाशी द्या किंवा त्याचा एन्काउंटर करा, नाहीतर आमच्या हातामध्ये द्या, असा आक्रोश आंदोलकांनी यावेळी केला. पोलीस आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत होते, पण परिस्थिती पोलिसांच्या हाताबाहेर गेली होती. तोपर्यंत आंदोलकाच्या संतापाचा कडेलोट झाला होता. या आंदोलनात महिलांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. काही आंदोलकांनी तिथे तोडफोड करायला सुरुवात केली. कोणी कोर्टाच्या आत शिरलं, कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होतं. यानंतर परिस्थिती हाताबाहेर जाताना पाहून आंदोलकांना थांबवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्जही करावा लागला. सध्या मालेगावमध्ये सर्वत्र पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तिथली परिस्थिती सध्या नाजूक आहे, परंतु हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची मागणी आता मान्य करण्यात आली आहे. त्यामुळे न्यायव्यवस्था या प्रकरणात चिमुकलीला कशा पद्धतीने न्याय देते हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. तर या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.